हाय फ्रेंड्स, तर आज आपण बनवणार छान असं झणझणीत काला मटण. तर मी छान असं काला मट मटण धुवून घेतलेलं आहे, स्वच्छ पाहू शकताय. आणि आता आपण टाकणार आहोत कुकरमध्ये. तर मी कुकरमध्ये एक दोन शिट्टी काढून घेणार आहे. त्याच्यामध्ये घालणार आहे मीठ, थोडंसं मीठ घालणार आहे. आणि आपण घालूया त्याच्यामध्ये हल्दी पावडर.
Numerical nineteen is written as.
तर मीठ आणि हल्दी पावडर घालून आपण छान दोन शिट्ट्या काढून घेऊ. तर आपण पाणी घातलेलं आहे थोडंसं. तर आता आपण कुकरमध्ये लावू. तर आपला कुकर छान कुक झालेला आहे मटण. तर आता आपण वाटणाची तयारी करणार आहोत. तर मी छान असं खोबरं भाजून घेतलेलं आहे, कोथिंबीर, मिरची, आळं, लसूण आणि हे आहे कांदा. तर मी कांदा थोडा घेतलेला आहे कारण मी फोडणीला कांदा घालणार आहे म्हणून कमी घेतलेला आहे. पण छान असं वाटण काढून घेऊ. तर आपलं मटण रेडी झालेलं आहे आणि छान असं वाटण पण रेडी झालेलं आहे. तर आपण आता घेणार आहोत दही. तर दहीमध्ये मसाले ॲड करणार आहे मी. तर हे आहे लाल तिखट आणि ही आहे छान अशी हळदी पावडर आणि हा आहे गरम मसाला. तर मी वरून सुद्धा नंतर टाकणार आहे थोडंसं. तर आता काढलेलं आहे मी. तर आता आपण हे मिक्स करून घेणार आहोत. तर आपली पेस्ट खूप छान रेडी झालेली आहे, पाहू शकताय मसाले खूप छान असे मिक्स झालेत. तर आता आपण कढई ठेवणार आहोत. तर ही आली आपली कढई आणि आता घालणार आहोत आपण तेल. झालेलं आहे, त्याच्यामध्ये घालणार आहोत आपण तेजपत्ता आणि लवंग. तर मी अख्खे मसाले जास्त घालणार नाही कारण मुलांना जास्त स्पायसी नको आहे म्हणून. तर आता घालूया आपण त्याच्यामध्ये कांदा घालूया. तर मी कांदा असा छान लांब चिरून घेतलेला आहे.
तर आपण कांदा लाल करून घेणार आहोत. तर आपला कांदा गुलाबी झालेला आहे. तर मी आता टाकणार आहे त्याच्यामध्ये टोमॅटो. तर आपण टोमॅटो सुद्धा छान परतून घ्यायचा आहे. तर वाटणामध्ये मी काय काय घातलेलं आहे ते तुम्हाला सांगितलंच आहे मगाशी आणि दाखवलं सुद्धा आहे. तर हे आहे आपलं वाटण. तर आपण वाटण छान परतून घ्यायचं आहे. आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत दही आणि मसाले मॅरिनेट करून ठेवलेले, ते घालणार आहोत आपण आता. आपला परतून झालेला आहे वाटण, छान अशी ग्रेव्ही परतलेली आहे आपण आणि तेल सुद्धा सुटलेलं आहे साईडून. तर आपण आता आपलं मटण बॉईल केलेलं होतं ते घालणार आहोत. तर आपण मीठ आहे ना चेक करूनच थोडंसं घालणार आहोत, कारण मी पहिलं बॉईलसाठी मीठ घातलेलं होतं थोडंसं. तर आता आपण एक उखल घेणार आहोत, छान असं एक कड आलं पाहिजे आणि मग आपण त्याच्यामध्ये घालूया थोडंसं मीठ. तर आपला चिकन सॉरी चिकन नाही मटण बनवलेलं आहे. तर छान असं आपलं मटण रेडी झालेलं आहे, पाहू शकताय. तर तुम्हाला तरी तर दिसतच असेल आणि छान फुल ग्रेव्ही बनवलेली आहे मी, तर एकदम यम्मी आहे. तर आपण छान अशी तरी तरी आलेली आहे, त्याच्यावरती छान कोथिंबीर घालूया आणि मग पहा काय भारी आहे. तर या तुम्ही पण खायला आणि माझी रेसिपी अशीच आवडत असेल तर नक्की रेसिपी पाहत राहा आणि लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. तर अशी रेसिपी तुम्ही सुद्धा बनवू शकताय, कुकरमध्ये सुद्धा बनवू शकताय. जर तुम्हाला टाईम नसेल तर कुकरमध्ये डायरेक्टली मॅरिनेट करून बनवू शकताय तुम्ही पण. ही जी मी ही जी मी रेसिपी दाखवलेली आहे तुम्हाला कढईमध्ये मी उकड काढून बनवलेलं आहे, तर अशी रेसिपी खूपच छान लागते कांदा परतून घेऊन. तर कशी वाटली रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा.